Warna news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
चिंचवड हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांना सर्प जनजागृतीचे धडे. चिंचवड हायस्कूल चिंचवड येथे योद्धा युथ फाउंडेशन चिंचवड यांच्या सौजन्याने सर्प प्रबोधनपर कार्यक्रम घेण्यात आला. वन्यजीव अभ्यासक देवेंद्र भोसले यांनी विद्यार्थ्यांना सापाचे महत्त्व, सापाच्या जाती, सर्पदंश, प्राण्याचे महत्त्व या विषयावर माहिती देऊन मौलिक मार्गदर्शन केले. यावेळी प्रमुख उपस्थिती कोल्हापूर वन विभाग अधिकारी रमेश कांबळे, विनायक आळवेकर, भागातील सर्पमित्र सर्फराज पटेल, वसंत पाटील, अमोल सूर्यवंशी, सुशांत महाजन, दीपक लोहार, लक्ष्मण कुलूर, अभिजित मगदूम, केदार डांगट, सुरेश पाटील, प्राणीमित्र, वन्यजीव संरक्षण संस्था इचलकरंजीचे सदस्य उपस्थित होते. Warana न्यूजसाठी सुषमा निकम, सातवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.